लोकप्रिय खासदार नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवात आज अभिजात मराठी हा कार्यक्रम सादर होतोय आणि या कार्यक्रमासाठी मराठीचा झेंडा जगापार नेणारे नंदेश दादा उमप आमच्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आपलं. अ, ही जी संकल्पना आहे खासदार सांस्कृतिक महोत्सव, काय सांगाल याबाबत, काय भावना आहे?
अ, मी अ, मी काय सांगू, कारण इतका आनंद होतो नेहमी इथे. मी दुसऱ्यांदा येतो आहे. मला वाटतं तीन चार वर्षापूर्वी मी इथे आलो होतो आणि असंच उत्साहाचं आणि भारावलेलं वातावरण असतं. आणि अ, म्हणजे इथली लोक मंडळी जसं वाट पाहतात की हा महोत्सव कधी होतो आहे, तसे आम्ही कलाकार मंडळी देखील, म्हणजे मुंबईकडचे किंवा नाशिककडचे, पुण्याकडचे, सगळ्या महाराष्ट्रातले कलाकारही वाट पाहतात की सा खासदार सांस्कृतिक महोत्सव कधी होतो आहे आणि आम्हाला कधी परफॉर्म करायला मिळते. म्हणजे ही भावना होते. तर मला खूप आनंद होतो आहे की पुन्ह्यांदा मी दुसऱ्यांदा इथे आलो आहे आणि खूप म्हणजे भारावून टाकणारं वातावरण आहे आणि थंडीमध्ये, या गुलाबी थंडीमध्ये असं उबदार असे हा सांस्कृतिक महोत्सव होतो आहे, त्याबद्दल खूप आनंद होतो आहे.
नक्कीच नंदेश दादा, आपण एक खूप मोठं काम करत आहात. म- मराठी लोकसंगीताची पालखी तुम्ही तुमच्या खांद्यावर घेऊन पुढे जात आहात, तर किती कठीण काम आहे?
नाही नाही, मी मी पालखीचा भोई आहे फक्त. म्हणजे मी खूप छोटा कलाकार आहे, छा छोटा आर्टिस्ट आहे आणि nagpurशी माझं फार जुनं कनेक्शन आहे. माझे आजोबा पंजोबा इथले होते आणि इथून मग ते तिथे आले. तर nagpurशी एक माझं वेगळं नातंच आहे. कलाकार मी एक छोटा आहे आणि मी हा छोटासा प्रयत्न करतो आहे की महाराष्ट्राची कला, महाराष्ट्राची संस्कृती ही ही तेवत राहिली पाहिजे. ही मशाल, ही ज्योत जी संस्कृतीची आहे, जी संस्कारांची आहे आपल्या महाराष्ट्राच्या, ती तेवत राहिली पाहिजे. आणि ते नेमकं काम सांस्कृतिक महोत्सव करत आहे. म्हणजे आम्हासारख्या कलाकारांना तर त्याच्यामध्ये प्राधान्य आहेच, पण तरुण पिढी जी येते आहे त्यांच्यासाठी पण एक हा एक मोठा एक एक रंगमंच आहे, एक मोठं व्यासपीठ आहे, एक मो मोठं विचारपीठ आहे आणि कला कलेचं दालन हे आहे इथे nagpurमध्ये, ऑरेंज सिटीमध्ये. आणि खूप छान वाटतं आहे की आम्ही सगळे कलाकार मंडळी इथे येत असतो आणि काही ना काहीतरी माझ्या हातून महाराष्ट्रासाठी किंवा माझ्या मराठी मातीसाठी माझ्या हातून काहीतरी चांगलं काम होतं आहे, याचा मला मनोमनी खूप आनंद आहे.
अ, नक्कीच नंदेश दादा, म- मराठीचा हा जो वारसा आहे, आपला समृद्ध वारसा, हे टिकवून ठेवण्याचं काम नवीन पिढीवर सुद्धा आहे. आम्ही इथे स्थानिक कलावंतांचे सुद्धा परफॉर्मन्सेस होत आहेत, तर नवोदित कलावंतांना आपण काय मार्गदर्शन कराल?
मी एवढंच सांगेन की तुम्हाला जे व्यासपीठ मिळतं किंवा जे रंगपीठ मिळतं त्याचा तुम्ही पुरेपूर काय म्हणा त्याचा उपयोग करून घ्या आपल्या आयुष्यामध्ये. आणि मला असं वाटतं की कला जी आहे ही सर्वांना मिळत नसते, ही कला खूप दुर्मिळ आहे आणि ती जपून ठेवा. आणि ती जपून ठेवत असताना स्वतः एक भान ठेवा की मी एक कलाकार होता होता एक चांगला माणूसही झालो पाहिजे. जसे अनेक दिग्गज भीमसेन अण्णा गेले किंवा आत्ता आपले झाकीरभाई गेले, म्हणजे एक कलाकार दिग्गज कलाकार होते पण तितकेच ते डाऊन टू अर्थ एक माणूस म्हणून जगले. तर एक माणूस म्हणून पण जगण्याची एक आपल्याकडे जी जर आपल्याला दि दिलं आहे अंग भगवंताने, तर ते आपण आपण जपून ठेवलं पाहिजे आणि त्याच्यानेच आपली प्रगती होईल असं मला वाटतं.
नक्कीच नंदेश दादा जास्त वेळ घेणार नाही, आता प्रेक्षक तुम्हाला ऐकणारच आहेत, पण या मुलाखतीची जर सांगता छोटीशी सुरांनी झाली तर नक्कीच मजा येईल.
बिलकुल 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 बिलकुल. तुम्ही म्हणताय maharashtra आणि maharashtraमध्ये आपलं ऑरेंज सिटी आहे, तर मी आत्ता maharashtra गीत गायलो आहे जे सगळीकडे वाजतं. म्हणजे आता शासनाने जे maharashtra गीत रेकॉर्ड करून घेतलं ते मी, अवधूत, वैशाली आणि आमच्या आवाजात तेच मी maharashtra गीत म्हणेन, आहे की नाही? जय जय maharashtra माझा, गरजा maharashtra माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा, जय maharashtra माझा, जय maharashtra.
नक्कीच गुजबम्प्स आलेले आहेत.
हा, मला पण आले.
आपण वेळ दिला त्यासाठी आपले
अरे आपला maharashtra इतका समृद्ध आहे की म्हणजे भल्या भल्यांना वेड लावणार आहे संगीत आणि maharashtra. Thank you, तुम्ही मला बोला बोलतं केल्याबद्दल धन्यवाद.
thank you so much. Thank you.